गेली दहा वर्षापूर्वी, आठ वर्षापूर्वी कीर्तनाचं शूटिंग होईल आणि यूट्यूबला पडल ही संकल्पना सुद्धा कोणाच्या डोक्यात नव्हती. पण महाराष्ट्रातील आज जी दिग्गज मंडळी यशाच्या शिखरावरती जर कोणी निले असतील तर आमच्या भैया दादांनी दिले. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. महाराज आठ लाखाच्या वरती सबस्क्रायबर आहे त्यांचे. हे एका दिवसाचं यश नाही. हा, आता वाढतीलही पण कदाचित एका दिवसाचं नाही महाराज. याच्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा त्यांनी केली आणि स्वभाव सुद्धा तेवढा गोड आहे. आणि महाराज फक्त त्यांच्यामुळं जे प्रसिद्ध झाले ना, यांनी फक्त त्या उपकाराची जाण ठेवावी, बाकी काही नाही. विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल
माणसानं कृतज्ञ राहावं, कृतज्ञ राहू नाही. असो, अतिशय गोड वातावरण आहे. आणि